नमस्कार, तर आज आपण मस्त अशी बेसन पोळी बनवणार आहोत. रोज मुलांना भाजी चपाती देऊन मुलेही कंटाळतात आणि आपल्यालाही असं काहीतरी नवीन पाहिजे असतं. तर आज आपण बेसन पोळी बनवूया, ती नवीन पद्धतीने. तर बेसन घेतलं आहे, त्याच्यात एक चमचा रवा टाकला आहे. रवा नक्की टाका, टेस्ट मस्त होते बेसन पोळी आणि तांदळाचे पीठ कुरकुरीतपणा येण्यासाठी. तर हिरवी मिरची आणि लसूण घेतला आहे, तुम्ही लाल तिखटही घेऊ शकता. तर आता बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो घालूया, मस्त टेस्ट येते, तर नक्की टाका. एकदम फाईन चॉप करा, म्हणजे बेसन पोळी तुटली जाणार नाही. आणि थोडीशी हळद टाकूया, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली तरी चालेल, माझ्याकडे नाही म्हणून नाही टाकत. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि गरजेनुसार आपण पाणी टाकूया. एकदम पातळ असं बॅटर बनवायचं, खूप घट्ट आणि बनवायचं नाही, पातळ बनवायचं. पातळ बनवलं की बेसन पोळी मस्त पसरली जाते आणि त्याला कुरकुरीतपणा पण येतो. तर आता मस्त ढोशाचं बॅटर आपण बनवतो, तर तसं बनवून घ्यायचं मस्त पातळसर. आणि आता तवा गरम झाला आहे, त्याच्यावर मस्त तेल पसरून घेऊया. तेल टाकल्यामुळे बेसन पोळी ही तुटत नाही, चिकटत नाही तव्याला. तर आता पळीच्या साहाय्याने मस्त बेसन पोळीचं बॅटर आपण तव्यावर पसरून घेऊया. अशी पद्धतीने बेसन पोळी तुम्ही नक्की बनवून बघा, खूप छान बनते, मुलांनाही आवडेल, अगदी एका मिनिटात संपवतील एवढी छान बनते. कांदा टोमॅटो टाकल्यामुळे त्याची टेस्ट ही दुप्पट होते. तर आता साईडनं मस्त तेल सोडून घेऊया, मध्ये पण टाकायचं थोडंसं. आणि बेसन पोळी करताना एक टीप नेहमी लक्षात ठेवा, उलटवायची घाई करायची नाही, मस्त मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचं बेसन पोळी. आणि बेसन पोळी भाजत आली की बरोबर कडेनं त्याच्या कडा सुटल्या जातात. मग दोन्ही साईडनं मस्त अशी खरपूस भाजून घ्यायची. आता आपण बघूया, बघू शकता मस्त बेसन पोळीच्या कडा अशा सुटल्या गेल्या आहेत. मस्त उलटून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता कसं मस्त खरपूस कलर आलेला आहे. जेवढी दिसायला छान तेवढी टेस्टला एक नंबर नंबर. तर दोन्ही साईडने मस्त अशी बेसन पोळी भाजून घ्यायची. तर आता आणि बेसन पोळी बनवून झाली ताटात नाही ठेवायची, का जाळीव काढायची. जाळीव काढल्यामुळे मस्त बेसन पोळी अशी लूज पडत नाही, कुरकुरीत राहते. तर बनवून तयार झाली आहे आपली बेसन पोळी. तर मुलांना टिफिनला देण्यासाठी नक्की बनवून बघा. याला आमच्याकडे धिरडे पण असं बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंटद्वारे नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.